चले जाओ भाजप नक्कीच या जिल्ह्यातून होणार असा विश्वास आता, विश्वा आता तुम्हीच परवानगी दिली त्यामुळे आता लंकेबाब ची मतदारसंघामधून तीन लाख ची नक्कीच असेल मी काहीतरी करतो म्हणून मला सोशल मीडियावर फोटो टाकता येतात तुम्ही काहीच करत नाही त्यामुळे फोटो कसे टाकणार की इथं ताबा घ्या गे ताबा घ्या बारामती त्या भागामध्ये मलिदा घ्या घ्या काही लोकांना फक्त इंग्लिशच खेळत आणि आपल्या लंकेबाऊ ला लो लो फक्त लोकांची भाषा कळते म्हणजे मराठी भाषा अर्थ करूया या, या? स्थळाच फार महत्व आहे एकोणीसशे बेचाळीसच्या आसपास चले जाओ ब्रिटिश अशी एक चळवळ अख्या महाराष्ट्रात सुरू झाली होती आणि आपल्या जिल्ह्यात सुरुवातून आदमी आणि जेव्हा इथे सभा घेतली जाते तेव्हा क्रांती होती म्हणजे होती त्यामुळे या लोकसभेमध्ये क्रांती होणार काय होणार भाऊ आपल्याला खासदार बनवायचंय का अहो आपण तर सर्वजण त्यांना खासदार बनवण्यासाठी प्रयत्न करतच आहोत पण ह्या मतदारसंघामध्ये मत अजोबच काय गोष्टी घडत आहेत काही पत्रकारांनी आत्ताच्या भाजपच्या खासदार प्रश्न केला काय बाबा काय वातावरण आहे लोक तर प्रतिसाद तुतारीला त्यांना देत आहेत इथले खासदार चिडले आणि शेवट शेवट त्यांनी काय सांगितलं ज्याला तुतारीला मतदान करायचं त्यांनी करा <laughs> खासदार साहेबांना मला खर तर सांगायचंय आम्ही तर दोन दो लाखाची लीड घेऊन चाललेलो आहोत पण तुमचे जवळचे कार्यकर्ते असं म्हणत होते की आम्हाला लंकेबाऊचा तिथं प्रचार करायचा आहे आता तुम्हीच परवानगी दिली त्यामुळे आता लंकेबाऊची लीड या मतदारसंघामधून तीन ची नक्कीच असेल असा विश्वास <laughs> इथं जर आपण बघितलं तर प्रचार फार वेगळाच चाललाय काही दिवसांपूर्वी माझ्याबद्दल ते बोलले मी फक्त सोशल मीडियावर फोटो टाकतो त्यांना एवढंच सांगायचंय मला मी काहीतरी करतो म्हणून मला सोशल मीडियावर फोटो टाकता येतात तुम्ही काहीच करत नाही तर मी फोटो कसे टाकणार आणि मला वाटतं की मी जातो मी माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा केस कापण्यासाठी जात असतो यांच्या फोटामध्ये का दुखते मला माहित नाही कदाचित इंग्लिश चालतात हे भारतामध्ये केस कापत नसावेत हो <laughs> खासदार साहेब तुम्हाला मला विनंती करायची आहे कि नाही तर लोकांसमोर इथं तुम्ही हे वक्तव्य केलं पण हेच वक्तव्य जर तुम्ही मोदी साहेबांसमोर केलं असत गेल्या सभेमध्ये पोलिसांनी तुम्हाला ढकलून बाहेर काढलं आता जर केलं तर तुमची कॉर्नर पकडतील आणि बाहेर काढतील अशी मला अहो अनेक विषय आहेत अनेक मुद्दे त्यामधला मी विकास केला विकास केला त्यांनी काय सांगितलं मी रोड आणली अहो त्याच्यामध्ये जो मराठा मतदारसंघामधला जो रोड आहे सोलापूर पासून नगरपर्यंत तसंच जामखेड पासून श्रीगोंद्या पर्यंत याला चौदाशे ते पंधराशे कोटी रुपये लागले तो रोड तीन वर्षापूर्वी सुरू झाला संपला सुद्धा लोक आता त्या रोडवर करू शकतात या भागामध्ये जेव्हा गडकरी साहेबांची होती तेव्हा गडकरी साहेबांनीच सांगितलं होतं त्या रोड साठी पाठपुरा हा पवार साहेबांनी केला होता अ तुम्ही माझ्या मतदारसंघातले रोड सोडा हो मला साधा प्रश्न तुम्हाला करायचा आहे तुम्ही तेव्हा तुमच्या घरी जाता ठीक आहे तुम्ही हेलिकॉप्टरने जाता असं आम्हाला कळाल पण तुम्ही जर रोडवर गाडीली घरी जायचं असेल तर तुम्हाला कुठला रोड घ्यावा लागतो झाला का रोड हो तुमच्या घरामध्ये मंत्री पण तुमची सरकार केंद्रात तुमची सरकार राज्यात पण मग तुम्हाला साधा रोड सुद्धा करता आला नाही आणि इथे येऊन तुम्ही काही भलतू वक्तव्य तिथे करता मीडियावाली इथं बरेच आहेत कालच मला असं कळतंय कि दाडक्याबद्दल काय तरी सांगितलं मीडियाच मला भाजपच्या सर्व नेत्यांना सांगायचे दिल्लीतली मीडिया बिकाऊ असेल पण आमच्या महाराष्ट्रातली मीडिया आहे मला या मीडियाचा आणि खास करून स्वाभिमानी मीडियाच्या लोकांना मी विनंती करेन तुमच्या हातामध्ये जे असतं असत जे काय काठी असते ना तर भूम असतो त्या भूमचा कसा वापर तुम्ही करायचा हा तुम्ही तिथे ठरवायचा आजची अशी परिस्थिती आपल्या शहरामध्ये जिथं आपण बसलो आहोत तिथं मला असं काय आलंय कि इथं ताबा गॅंग ताबा गॅंग बारामती त्या भागामध्ये मलिदा गॅंग आणि इथं काय ताबा गॅंग ताबा गॅंग काय करते सामान्य लोकांची मोकळी जागा दिसली कि कब्जा घेतला मला इथं असणारे जे सीओ एच्या अधिकारी त्यांना एवढं सांगायचं अरे गरीबाच्या काय ताबा घ्यान घेताय आणि त्या ताबा घ्यायला तुम्ही आज जर सहकार्य केलं दोन हजार चोवीस ला इतर सरकार हे आपल्या विचाराचं येणार आहे तेव्हा तुम्हाला सोडणार नाही त्यामुळे सामान्य लोकांना त्रास कुणी करून जाणार नाही पोलिसांना सुद्धा विनंती करायची तुम्ही सगळे त्या पद्धतीने असं असताना वाटत नाही तरी सुद्धा पोलिसांनी सामान्य कार्यकर्त्यांवर जर तिथं नसताना सुद्धा कारवाई जर केली तर आमचं सरकार आल्यानंतर तुमच्याकडे सुद्धा आम्ही पाहून आज या देशामध्ये काय करत नाही काल एक सर्वे आला अख्या देशाचा सर्वे आला त्या सर्वे मध्ये पन्नास टक्के पन्नास टक्के जागा या इंडिया आघाडीला आणि बीजेपीला तिथं दिसत म्हणजे दोनशे चाळीस पंचेचाळीसच्या आसपास दोन्ही गट तिथं आहेत काय म्हणत होते हे चारशे पाच चारशे अहो हे दोनशे बाराच होणार नाही अशी या भाजपची परिस्थिती आहे आणि जेव्हा दोनशे चाळीस दोनशे पन्नासच्या आसपास इंडिया आघाडीचे लोक निवडून येणारे खासदार या देशामध्ये त्यामुळे जे कोणी मित्र पक्ष हे भाजप बरोबर आज गेलेले आहेत आणि भाजपने त्या मित्र पक्षाचा अन्यास केलेला आहे ते सुद्धा आपल्याकडे येतील या देशामध्ये कोणाची तिथं सरकार येणार तर तुमची आमची सगळ्यांची इंडिया आघाडीचे देशामध्ये येणार फक्त इथं होणार नाही चले जा उत्तर मध्ये सुद्धा होणार आहे इथं वातावरण नाही तिथं मशाल येणार आणि इथं काय येणार काय पण मी तुम्हाला विनंती करतो अनेक लोक हो इथं दमनगिरी दाखवतील भूतवर ताबा घेण्याचा प्रयत्न करतील तुम्हाला अडचणी आणण्याचा प्रयत्न करतील उगाच कारवाई करण्याचा प्रयत्न तिथे करतील पण दमनगिरीची जी आजची परिस्थिती आहे ना आपल्या या तालुक्यामध्ये आयटी सेंटर जसं आलंय ना आलंय का नाही आयटी सेंटर मध्ये कोण बस्त माहित नाही पण खोट आय टी सेंटर आहे तसंच दबनगिरी सुद्धा खोटी आहे आणि एकत्रित आला तर उत्तर तुम्हीच म्हणजे सामान्य लोक हे देऊ शकतात मी तर प्रश्न प्रश्न पवार साहेबांनी हे जे खासदार आहेत ते काय म्हणतात राधाकृष्ण विखे पाटील काय म्हणतात पवार साहेबांनी या भागामध्ये काय आणलं मला त्यांना एवढंच सांगायचं गेल्या पन्नास वर्षामध्ये तुम्ही इथं काय आणलं तेवढं फक्त सांगा <laughs> इथ तुम्हाला मेडिकल कॉलेज आणता आलं नाही का कारण तुम्हाला प्रायव्हेट मेडिकल कॉलेज तिथं पाहिजे प्रत्येक पवार साहेबांमुळे आले आणि काँग्रेस केला होता तर मग उगा धावितला गप्पा आता बंद करा तुम्ही ज्या ज्या गावामध्ये जाता तिथे तुम्हाला लोक नाकारतायत कुठेतरी समजून घ्या आणि तुम्हीच आता म्हणलेला की ह्या भागामध्ये फक्तच वाजणार आणि हीच आजची परिस्थिती आहे मी तुम्हाला विचारतो त्या सामान्य कुटुंबातल्या एका कार्यकर्त्याला दिल्लीला पाठवायचं नाही पाठवायचं नक्की का इथे विमा मिळाला ना आपल्याला उर्षाची परिस्थिती वाईट आहे तुम्हाला धोरणासाठी सुद्धा हे बोलू शक्य नाही मराठा आरक्षणासाठी सुद्धा मराठी सोडला अस आणि या सरकारने आणि त्यांचे जे मित्र आहेत देवेंद्र फडणवीस साहेब त्यांनी काय सांगितलं होतं दोन हजार बारामतीला येऊन आम्ही पहिल्या कॅबिनेट मध्ये काय करणार धनगर आरक्षण देणार दिलं का त्यांनी तुम्ही मराठा समाजाला आहे तुम्ही ओबीसी समाजाला आहे तुम्ही धनगर समाजाला फसवताय तुम्ही लिंगायत समाजाला फसवताय त्यामुळे तुम्हाला काय सांगतो फक्त भाचवा पसवी जातील आणि इथली जनता इलेक्शन ताब्यात घेत नाही तर सत्ता बदल होणार म्हणजे होणार असा विश्वास आहे मला काही युवा भेटले त्यांनी सांगितलं आम्ही पुण्याला शिक्षणासाठी जातो मी म्हणलं कसे जातात ते म्हणले बसली जातो म्हणलं काही ते रेल्वे आहे नाही ते म्हणले नाही नॉनस्टॉप रेल्वे झाली पाहिजे मागणी आहे का नाही का नाही युवाची मागणी आता मग ही जर मागणी असेल तर तुमची केंद्रात सत्ता आणि राज्यात सत्ता असताना सुद्धा तुम्हाला या गोष्टी आल्या नाही अहो ना? लंपीच्या वेळेस तुम्हाला औषधं मिळत नव्हती अव आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये आणि लंके भाऊ असतील आपल्या विचाराच्या मतदारसंघामध्ये बाहेरून तिथं औषधं आणली आणि तिथं त्या औषधाचा वापर करून जेव्हा राज्य हे पंधरा टक्क्याला होत आम्ही तिथं नव्वद टक्क्याला लंपीच्या औषधाच्या बाबतीत गेलो का तुम्ही कमी पडला का दुधाचे भाव तुम्हाला वाढवता येत नाही विकास म्हणजे तुमचा व्यक्तिगत विकास नसतो विकास खऱ्या अर्थाने करायचा असेल तर सामान्य लोकांचा सा विकास करणं आहे त्यामुळे त्या बाबतीत हे सरकार आणि हे सर्व नेते कुठेतरी कमी पडले आणि म्हणून तुम्हाला सांगतो की इथं सत्ता बदल झाला पाहिजे त्यामुळे तीन लाख धरायचं का दोन लाख मग तुमच्या अजून कारवाई झालं काय करणार तुम्ही धाभाग्या तुमच्या घरी आली आणि तुम्हाला धमकी दिली तर काय करणार तुम्ही अ क्रांती एवढी सोपी नसते क्रांतीला आपल्याला पुढे यावं लागतं लढावं लागतं नेहमी नेहमी सामान्य लोकांचाच होतो जो या मतदारसंघामध्ये संघामध्ये होणार आहे जास्त फक्त एवढंच सांगतो की हे जे सरकार आहे ते शेतकऱ्याच्या विरोधात हे जे सरकार आहे ते युवांच्या विरोधात महिला सुरक्षतेच्या विरोधात सामान्य लोकांच्या विरोधात आणि त्याला खऱ्या अर्थाने जर उत्तर द्यायचं असेल तर ते आत्ताच द्यावं लागेल हे भाजपचे नेते काय म्हणते माहिती का मोदी विरुद्ध राहुल गांधी आहेत राहुल गांधी सुद्धा तिथे प्रयत्न करताय पण ही खऱ्या अर्थाने जर लढाई कोणाची असेल तर मोदी साहेब विरुद्ध सामान्य लोक आहे सामान्य लोक हेच ते मोदी साहेब हेच ते भाजपचं सरकार जेणे खड्याच्या किमती वाढवल्या पेट्रोलच्या किमती वाढवल्या डिझेलच्या किमती वाढवल्या त्याच्याच बरोबर जी काही नोकरी दे ते देणार होते नोकरी व्याम युवांना त्यांनी दिली नाही असे अनेक विषय इथे बोलू शकतो पण खऱ्या अर्थाने या भागाचा विकास आपल्याला करायचा असेल तर मग आपला सामान्य कार्यकर्त्याला दिल्लीला पाठवावं लागेल आणि हे जे आपले दिल्लीचे विषय जे आज मांडले जात नाही ते आपला हा सामान्य कार्यकर्ता तिथं शंभर टक्के घाणेल असा विश्वास आपण तिथं मांडतो आणि हे करत असताना तुम्हाला सर्वांना एकत्रित द्यावं लागेल भूतवर लक्ष द्यावं लागेल भुणी भुणी ही भूमी पवित्र भूमी आहे पुन्य श्रो देवी होळकरांचा जन्म या भूमीमध्ये झालाय मराठ्यांची शेवटची लढाई इथे झाली आहे की फक्त लढाई झाली नाही तर त्याच्यामध्ये विजय सुद्धा आपण तिथे झाला भगवान सर्वांच इथं असे अनेक देवस्थान जे आपल्या सगळ्यांना प्रेरणा देतात आणि सर्व थोर व्यक्तीने आपल्याला काय शिकवलंय तर आपल्या हक्कासाठी आपल्या तिथं लढायचं म्हणजे लढायचं आणि हीच ती वेळ परत कधी येणार नाही आणि या वेळेचा योग्य वापर करत आपली दुकाने या ठिकाणी तुम्ही सर्वजण वाजवाल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही सर्वजण आलात यासाठी मनापासून एक कार्यकर्ता म्हणून तुमचा सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय स्वामी